परफेक्ट पुरणपोळी जमली पाहिजे त्यासाठी जे पुरण महत्त्वाचं असतं त्या पुरणाची रेसिपी आपण बघणार आहोत. तर एक वाटी जी चणा डाळ आहे ते मी दोन तास भिजवून घेतली होती. तर दोन ते तीन ग्लास पाणी ठेवून मी त्यात हळद आणि तेल टाकून त्या पाण्याला उकळी येऊ दिली आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये आपण ती भिजवलेली डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे, ती टाकून घेणार आहोत आपण उकळत्या पाण्यात. तर सर्व डाळ अशा प्रकारे आपण टाकून घेतली आहे. तर ते मिस एकदा हलवून घ्यायचं व्यवस्थित. तर मी आता कुकरला झाकण न लावता ही डाळ शिजवणार आहे, कारण डाळीला पाणी कमी पडलं तर वरती खोलगट डिशमध्ये मी पाणी ठेवणार आहे. कमी पडलं तर ते वर गरम झालेलं पाणी आपण त्याच्यात टाकू शकतो. तर अशा प्रकारे आपली डाळ शिजली आहे. तर मी डाळ शिजताना एक पाच मिनिटमध्ये चेक करत होती की डाळ शिजली की नाही. तर अशा प्रकारे आपली डाळ मऊसूत शिजली आहे. तर त्याचं पाणी आपण बाजूला काढून घेणार आहोत. आता आपण डाळीला कड देणार आहोत. तर डाळ आपण कढईमध्ये टाकून घेतो आहे. तर मी एक एक वाटी जी डाळ घेतली होती त्यासाठी मी एक वाटीला थोडासा कमी असा गूळ तर टाकून घेणार आहोत. गूळ आपण आता पूर्ण एकजीव करून घेणार आहोत त्याच्यासोबत. तर सगळं गूळ वितळेपर्यंत आपण हे डाळ आणि गूळ हे व्यवस्थित मिक्स करत राहणार आहोत. अशा प्रकारे आपली ही डाळ तयार झाली आहे पुरणाची. तर आता ती वाटण करून घ्यायचं आहे. तर मी चाळणीच्या साहाय्याने हे पुरण असं वाटून घेणार आहेत. माझ्याकडनं वेलची राहिली होती तर मी त्याची वेलची पूड हे वाटलेल्या पुरणामध्ये मी वेलची पूड टाकून घेतली आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले पुरण तयार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.